Chandrayaan तीनने चंद्रावर यशस्वी लँडिंग केल्यानंतर सर्वांच्या नजरा खिळल्या होत्या त्या प्रज्ञान रोव्हर बाहेर येण्याचे आणि अखेर तो क्षण यशस्वी झाला. विक्रम लँडरमधून प्रज्ञान रोव्हर हे बाहेर आलं आणि त्याने यशस्वीरित्या चंद्रावर वॉक सुरू केला आहे. तशी घोषणा भारतीय अंतराळ संशोधन इस्रोने केली आहे. तसेच या संदर्भातील व्हिडिओही इस्रोने शेअर केलाय. आगामी चौदा दिवस चांद्रयान तीन साठी खूप महत्त्वाचे असणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी सॉफ्ट लँडिंग नंतर आता प्रज्ञान रोव्हर सगळ्यांची नजर आहे. परिस्थिती सामान्य झाल्यामुळे प्रज्ञान रोव्हर हे विक्रम लँडरमधून बाहेर आले, ते आता चंद्राच्या पृष्ठभागावर चालत आहे. रोव्हर आणि लँडरमधून इस्रोला मिळणारी माहिती केवळ चौदा दिवसांसाठीच असेल, कारण या काळात चंद्राला पूर्ण प्रकाश मिळेल. या दिवसासाठी लँडर आणि रोव्हर सक्रियपणे इस्रोला माहिती पाठवतील. वास्तविक चौदा दिवसांनी चंद्रावर रात्र असेल. ही रात्र एका दिवसाची नसून संपूर्ण चौदा दिवसांची असेल. इथे रात्री खूप थंडी असेल. विक्रम आणि प्रज्ञान फक्त सूर्यप्रकाशातच काम करू शकत असल्याने चौदा दिवसांनी ते निष्क्रिय होतील. मात्र सूर्य पुन्हा चौदा दिवसांनी उगवल्यावर विक्रम आणि प्रज्ञान पुन्हा चंद्रावर काम करण्याची शक्यता इस्रोच्या शास्त्रज्ञांनी नाकारलेली नाही.